NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
थेऊर कोलवडी रस्त्यावरून घरी जात असताना दुचाकी रस्त्यात अडवून एकाच कुटुंबातील चार जणांना शिवीगाळ करून लाकडी बॅटने आणि दगडाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना थेऊर तालुका हवेली हद्दीतील श्री चिंतामणी विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय शाळेच्या मेन गेटसमोर मंगळवारी दिनांक सोळा डिसेंबर रोजी रात्री आठ ते दहाच्या सुमारास घडली. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात बकासूरसह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तनिष्का गणेश नाईक, वय वर्ष एकोणीस, राहणार घाटे वस्ती, Namrata colony, Sai Vishwa society, flat number दोनशे तीन, मांजरी बुद्रुक असे जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. तर अक्षय धनाजी सोनवणे, प्रसाद धनाजी सोनवणे, सविता धनाजी सोनवणे राहणार थेऊर आणि बकासूर, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तनिष्का नायक आणि त्यांचे पती गणेश, सासू अंबिका, सासरे दिलीप नायक आणि नणंद लक्ष्मी हे सर्वजण मांजरी बुद्रुक तालुका हवेली येथील घरी मोटारसायकलवरून चालले होते. तेव्हा थेऊर कोलवडी रस्त्यावरून जात असताना त्यांच्या दुचाक्या श्री चिंतामणी शाळेच्या मेनगेटजवळ आल्या. तेव्हा पाठीमागून अचानक अक्षय धनाजी सोनवणे, प्रसाद धनाजी सोनवणे आणि बकासूर तेथे आले. त्यांनी दुचाक्या अडवल्या आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. दरम्यान अक्षय सोनवणे आणि प्रसाद सोनवणे यांनी लाकडी बॅटेने आणि पट्टीने फिर्यादी तनिष्का अंबिका नायक आणि नणंद लक्ष्मी सोनवणे यांना मारहाण केली. तर बकासूर याने तेथे रोडच्या कडेला पडलेला दगड हातात घेऊन फिर्यादी तनिष्का नायक यांना मारला. तनिष्का नायक यांच्या कपाळाला दगड लागल्याने त्या जखमी झाल्या. त्यानंतर आरोपीने अंबिका नायक आणि लक्ष्मी सोनवणे यांना हाताने मारहाण करायला सुरुवात केली आणि शिवीगाळ केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.